आजची रेसिपी खूपच खास आणि झटपट बनणार आहे. त्यासाठी बारीक चिरून घेतलेला पालक घ्यायचा आहे. आता पालक चिरण्यापूर्वी मी निवडून आणि धुवून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबिरी आणि बारीक चिरलेला भरपूर कांदा घालायचा. त्यामध्ये थोडंसं अद्रक खिसून घालायचं आहे. जर तुम्हाला लसण आवडत असेल तर बारीक चिरलेला लसण घातला तरीही चालेल. कुटलेली लाल मिरची चवीनुसार, धना जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून छान हे मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी मी चोळून घातलेली आहे. थोडासा ओवा चोळून घालायचा आणि एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं. जेवढं बेसन पीठ आहे तेवढाच रवासुद्धा घालायचा आहे. आता पालकाच्या याच्यानुसार बेसन आणि रव्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद टाकून छान हे मिक्स करायचं. आता मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर अशा पद्धतीने भिजवायचं आणि 5 मिनटं मुरू द्यायचं आहे. 5 मिनटामध्ये छान असं बॅटर हे मुरून तयार होते. त्यानंतर चिमूटभर खायचा सोडा टाकला आणि मिक्स केलेला आहे. तर या ठिकाणी खूपच झटपट असं हे बॅटर बनून तयार झालेलं आहे. गॅसवर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि तेल चारी बाजूला पसरवलेलं आहे. त्यानंतर त्यावर थोडीशी तीळ फिरवले, जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर आपण हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. आता बॅटर टाकायच्या अगोदर छान असं मिक्स करायचं आणि नंतरच टाकायचं आहे. आता कढईच्या याच्यानुसार आपण यामध्ये बॅटर हे घालायचं आहे. जर थोडं जाडसर घातलं तर थोडं जास्त वेळ लागेल आणि पातळसर घातलं तर थोडं कमी वेळ लागेल. आता त्यावर झाकण ठेवायचं आणि वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकलं, बाजूनही तेल टाकलं आणि उलथून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता हे करत असताना गॅसची फ्लेम बारीक ते मीडियम ठेवायची, म्हणजे आतमधूनही छान असं हे भाजल्या जाईल. आता यावर जे तेल टाकणार आहे याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. उलट पुलट करून दोन्ही साईडनं मस्त लालसर खरपूस असं हे भाजून घ्यायचं. तर या ठिकाणी हे तयार आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व बनवून घेतलेले आहेत. खूपच कमी वेळेमध्ये आणि झटपट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. खाण्यासाठी खूपच खमंग पौष्टिक अशी ही रेसिपी झालेली आहे. वरून मस्त अशी कुरकुरीत आहे आणि आतमध्येही छान अशी झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि माझी करायची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा साध्या सहज सोप्या रेसिपी दररोज दाखवत आहे, दररोज पहा. धन्यवाद.